सालाबाद प्रमाणे महाशिवरात्री निमित्त मल्लिकार्जुन कुस्ती दंगल दोन हजार चोवीस शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता महाराष्ट्रातील नावजिक व नावलौकिक पैलवानांच्या काटा कुस्त्या आपल्याला पाहायला मिळते. नंबर एक ला कुस्ती होणार महाराष्ट्राचा स्टार पैलवान पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान उमेश मथुरा. नंबर दोन ला कुस्ती होणार पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर. नंबर तीन ला कुस्ती होणार पैलवान मुन्ना झुंझुरके मुळशी केसरीचा मानकरी विरुद्ध पैलवान जयदेव पाटील. त्याचबरोबर महिला कुस्तीगिरांची कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार. पैलवान भाग्यश्री पंड महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान प्रतीक्षा बागडे महाराष्ट्र केसरी. यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड काटा कुस्त्यांचा थरार रंगणार. आयोजक पैलवान अमित भाऊ पिंगळे, संस्थापक मल्लिकार्जुन कुस्ती दंगल व मित्र परिवार. हे कुस्ती मैदान kusti mallavidya या युट्यूब चॅनल वरती थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. स्थळ मल्लिकार्जुन महादेव मंदिर, पौडगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज तात्या केचे गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.